नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आपला आज गट क मुख्य परीक्षा दोन हजार चोवीसचा पेपर झालेला आहे आणि त्याच्यातले मराठीचे आणि एका व्हिडिओमध्ये आपण घेतलेली आहेत उत्तरं आणि आता आपण या व्हिडिओमध्ये इंग्लिशची उत्तरं पाहणार आहोत. त्याच्यामध्ये हा गट सॉरी गट क मुख्य परीक्षा आणि सेट बीचा पेपर आहे, टेलिग्रामवरती मला भेटला आहे, सो त्याच्यावरती मी ही उत्तरं बघितली घेतलेली आहेत. चला बघा, Identify the complex sentence from the following असं सिम्पल प्रश्न आहे एकदम. इथं बघा बीमध्ये तुम्हाला दिसतंय ॲज लॉंग ॲज दिसतंय, सो तो तुमचा कॉम्प्लेक्स सेंटेन्स असेल. एमध्ये अँड दिलाय, सो कंपाऊंड सेंटेन्स असायला पाहिजे. त्यानंतर तिसरं जे वाक्य आहे त्याच्यामध्ये तुम्हाला काय म्हणतो आपण सिम्पल सेंटेन्स आहे तो, कारण त्याच्यामध्ये तुम्हाला एकच वर्ब दिसत आहे. सो उत्तर काय असायला पाहिजे, as long as I am in a company of Mahi I feel very happy but I become sad when he is away from me. So हे काय असायला पाहिजे, कॉम्प्लेक्स सेंटेन्स असायला पाहिजे. सो त्यामुळे उत्तर ब असेल. पुढे आहे the boy who stole the watch was caught. So बॉयबद्दल माहिती पुढच्या याच्यात दिलेली आहे. So who stole the watch, the boy. So बॉयची माहिती दिली आहे. ओके, कायचं उत्तर तुमचं बॉय आहे, पण हा जो बॉय आहे त्या बॉयचं बॉयची माहिती किंवा बॉयला एक्सप्लेन करणारा तो क्लॉज आहे आणि त्यामुळे तो ॲडजेक्टिव्ह क्लॉज असेल. तुमचा उत्तर आहे फक्त ओनली बी, म्हणजे ऑप्शन क्रमांक एक. पुढचं आहे शेक्सपियरची ही बुक्स आहेत की ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये वाचली जातात, असं तुम्हाला एक शब्द जे आहेत हे जम्बल वर्ड्स दिलेले आहेत. सो तुम्हाला त्याला अरेंज करायचे आणि एक प्रॉपर सेंटेन्स बनवायचं आहे. सो त्याचं उत्तर असेल only C, the plays of Shakespeare are read all over the world. Okay, ते सिम्पल आहे, ही तीनही वरची विधानं सिम्पल आहेत. हा थोडासा कन्फ्यूज करणारा असा प्रश्न आहे. You may do it when you please. So you may do it at your pleasure. So तू कधी करशील ते, जेव्हा तुला आनंद होईल किंवा जेव्हा तुला वाटेल तेव्हा तू ती गोष्ट कर असं आहे. सो त्यामुळे you may do it at your pleasure, तुझ्या याच्यानुसार, तू आनंदानुसार, तुझ्या आवडीनुसार ते कर. सो ओनली ए त्याचं उत्तर असायला पाहिजे, ऑप्शन क्रमांक दोन आहे इथे. पुढचा आहे men would look odd if they had three legs. So ह्याचं हायपोथेटिकल ही कंडिशन असायला पाहिजे. बघू आता आयोग याचं उत्तर काय देतं, पण उत्तर याचं फक्त ओनली सी म्हणजे हायपोथेटिकल सिच्युएशन असायलाही पाहिजे. ठीक आहे, सो पुढचं बघा, पुढे इथे पॅसेज दिलेला आहे, या पॅसेज वाचलाय मी आणि इथे बघा खाली उत्तरं त्याची. In the light of the argument in the passage the correct statements is किंवा are. In the light of the argument in the passage. So पॅसेजमध्ये जे काही आर्ग्युमेंट केलेले आहेत, सो आपला यूथ आहे, या यूथसाठी ज्या काही आत्ताच्या नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आहेत ह्या कशा काम नाही करत आहेत आणि कसा फक्त ज्ञानात्मक आपला विसा विकास आपला जो आहे हा केला जातो आणि कौशल्यात्मक किंवा मल्टी डायमेन्शनल विकास जो आपला झाला पाहिजे, सोशल असेल किंवा सगळ्या आपल्या बाबतीमध्ये असेल, तर तो होत नाही कशा पद्धतीने. आणि हा जो आपला लोकसंख्या लाभांश ज्याला आपण म्हणतो डेमोग्राफिक डिव्हिडंट, तर तो कसा वेस्ट चाललेला आहे क्राईमच्या आणि या सगळ्या गोष्टींमध्ये.
कसा चाललेला आहे तो यूथ आपला, सो त्याच्याबद्दलचा हा सगळा पॅसेज दिलेला आहे. एकदम सिम्पल पॅसेज आहे, फक्त तो त्या सिच्युएशनमध्ये वाचणं आणि तो ग्रास्प करणं हे थोडंसं अवघड असतं. सो त्यामुळे याची उत्तर मी माझ्या मते याचं उत्तर all A B C D यायला पाहिजे, कारण हे सगळंच्या सगळ्या आर्ग्युमेंट जे आहेत या पॅसेजमध्ये दिलेले आहेत आणि त्यामुळे सगळं यायला पाहिजे. जर प्रॉपर बघितलं तर ए आणि बी यायला पाहिजे, पण फक्त ए आणि बी नाही आहे. सो त्यामुळे हे सगळेच आर्ग्युमेंट याच्यात दिलेले आहेत की कशा पद्धतीने आपण नॉलेज ड्रिव्हनकडे जात आहोत. कार्ल मार्क्स आणि आर्फेल अल्फ्रेड मार्शलचे ह्यांचे सिद्धांत जे आहे ते कसे लागू होत नाहीत आजच्या काळामध्ये. सो हे सगळं बघितलं तर ए बी सी डी उत्तर यायला पाहिजे. A multidimensional intelligence of a person, for instance a student, a student is a very essential because it leads him to productive life as well as a national good. तो राष्ट्रीय उत्पन्न म्हणून त्याचा जो देशाच्या याच्यामध्ये जो वाटा आहे तो त्याचा असायला पाहिजे. हे माझ्या मते ह्याचं उत्तर असायला पाहिजे. Part of national education policy असा वेगळा येणार नाही. It helps to define the parameter of national education policy नाही. सो त्यामुळे ए यायला पाहिजे. Many young people in India succumb to drugs and criminal activities because, का? कारण the nation lacks of properly defined educational policy for their fostering. So only B त्याचं उत्तर असायला पाहिजे. The development of multidimensional intelligence of youth population implies fostering the cognitive, emotional, social, moral, spiritual, environmental and innovative intelligence. Only C त्याचं उत्तर असायला पाहिजे. The major portion of the passage कशाबद्दल बोलत आहे? तर structuring a proper national education policy for the youth population. So त्याच्याबद्दल मेजरली हा पॅसेज बोलतोय. सो ओनली सी असायला पाहिजे. पुढे बघा सिनॉनिम्स विचारलेले आहेत. मलाईस आहे, या मलाईसचा त्यांनी सिनॉनिम विचारला आहे. सो मलाईस म्हणजे काय की कोणाबद्दल तरी द्वेष, राग, ॲनिमोसिटी. सो ॲनिमोसिटी ऑलरेडी आयोगाने विचारून झालाय. सो ॲनिमोसिटी आहे त्याचं. ओके, सिनॉनिम विचारलंय. हां, त्यानंतर पुढचं आहे red tape. So red tapism आपल्याला माहिती आहे की आपल्याला गव्हर्नमेंटच्या कार्यालयामधून जी काही वारंवार वारंवार उत्तरं सांगितली जातात की उद्या या, परवा या, तेरवा या, आज हे सर नाही आहेत, उद्या ते सर नाही आहेत, उद्या तो टेबलवर कोणी नाही आहे, त्या टेबलवरची लोकं नाही आहेत. सो अशी जी उत्तरं आपल्याला मिळतात, सो त्याला आपण the same reply given by officers to many inquiring persons. So त्याला आपण रेड टॅपिझम इथे म्हणू, कारण बाकी कुठला नाही आहे, ओव्हर यूज ऑफ रूल्स नाही आहेत. सो त्यामुळे फक्त ब असायला पाहिजे. त्यानंतर one who hates woman correctly काय असायला पाहिजे? मिझोगायनिस्ट आहे, सिम्पल आहे. आपण बघूया की याचा कट ऑफ जो आहे पेपरचा, सो या याच्यानंतर किती ह्या पेपरच्या झाल्यावर आपण बघू की कितीपर्यंत पेपर वनमध्ये मिनिमम स्कोअर असतील मुलांचे. व्हाईट एलिफंट म्हणजे काय असं म्हटलेलं आहे. सो व्हाईट एलिफंट म्हणजे काय आहे की बिनकामाची गोष्ट. हां, म्हणजे आपण समजा एक फोर व्हीलर गाडी आणून ठेवली, आपण महिना दोन चार महिने आपण कुठेच जात नाही, आपल्याला कधीतरी वर्षातनं दोन वर्षातनं एका एकदा किंवा वर्षातून दोन तीन वेळा आपल्याला पिकनिकला जायचं असतं, पण आपण एक फोर व्हीलर गाडी आपल्या दरवाजात आणून उभी करतो आणि तिचा अनाहक खर्च आपल्याला करावा लागतो, तिचा मेंटेनन्स असेल वगैरे सगळं. सो त्याला आपण व्हाईट एलिफंट असं म्हणतो. व्हाईट एलिफंट आपल्या विधान परिषदेला सुद्धा म्हटलेलं आहे, आपल्याला माहिती आहे. सो काय असायला पाहिजे? A government's plan to build a new dam has been criticised as a white elephant, कारण तो कामाचा नसणार आहे. आणि the journey by air is a white elephant for the ordinary, म्हणजे बिनकामाचा खर्चा, म्हणजे बिनकामाचा खर्च, खर्चा म्हणजे बिनकामाचा खर्च असं. सो याच्यामधून तरी हाच अर्थ निघतोय बी आणि सी. पुढे आहे a standstill even after three meetings. तीन मीटिंग्स झाल्या पण काहीच निगोसिएशन जे आहे ते एका पॉईंटला आलेलं नाही, म्हणजे काहीच झालेलं नाही. Everything is at a standstill, सगळं तसंच आहे. सो त्यामुळे काय येईल? अनएबल टू गो ऑन. कळलं? कारण बाकी फायनलाइज आहे, अप टू मार्क आहे, टू the point आहे. सो हे अपोजिट आहेत मिनिंग. पुढचा आहे बॅफल. आपण ते आता जी ही सिरीज वगैरे घेतली होती, ज्यांनी बघितली असेल दोन तीनच लेक्चर घेतले पण त्याच्यातलेच तीन चार वर्ड्स याच्यात आलेले आहेत. बॅफल्ड मी म्हणाले होते, वॅफल्ड की तो कन्फ्यूज असतो, त्याच्यात ती क्रीम टाकतात वॅफलवाली. सो इथं तुम्हाला अँटॉनिम विचारलाय त्याचा, कुठे बघा अपोजिट वर्ड विचारलाय. सो बॅफल्ड म्हणजे कन्फ्यूज आणि क्लिअर म्हणजे क्लिअर आहे तो. So enlightened, confuse, stunned, stunned आणि हे तर त्याचे सिनॉनिम्स आपण घेऊ शकतो. सो क्लिअर त्याचा शब्द उत्तर असायला पाहिजे क्लिअर. त्यानंतर पुढे बघा, एकच मिनटं कुठे गेलं, हां, choose the correct W H question. So there was a mobile on the table, so I picked picked it up and said whose mobile is this. Simple आहे. सो एक नंबर. पुढचा आता हा जो कोहेजिव्ह डिव्हाइस जो याच्यामध्ये म्हटलेला आहे, तर इथे जो एक हाऊएवर नावाचा शब्द आलाय, म्हणजे हाऊएवर नावाचा म्हणजे हाऊएवर जो शब्द आलेला आहे तो तुम्हाला काय एक्सप्लेन करतोय, किंवा कोहेजिव्ह डिव्हाइस म्हणजे काय की जो तुमच्या सेंटेन्सला पुढे वाढ वाढवतो किंवा तुमच्या सेंटेन्सला पुढे कंटिन्यू करतो असा जो शब्द आहे तो तुम्हाला काय इथे त्याचा मिनिंग एक्सप्लेनेशन आहे. So however achieve more than any of his predecessors, okay, किंवा प्रिडेसर्स असं. सो त्याने ऑफिसमध्ये फारच कमी काम केलं, काहीच महिने काम केलं, तरीसुद्धा बाकीच्या लोकांपेक्षा त्याला त्याने खूप काही अचीव केलं. सो हा एक तर कॉन्ट्रास्ट असायला पाहिजे आणि फक्त ए वाला इथं ऑप्शन नाही आहे, याला कन्सेशन किंवा ॲडिशन नाही आपण घेऊ शकणार, कळलं? त्यामुळे ए सोबत ऑप्शन जायला ट्रान्झिशन, आता आयोगाचं म्हणणं जर ट्रान्झिशन असेल तर आयोग ट्रान्झिशन आणि हा आयोग देऊ शकतो, ठीक आहे. आणि नाहीतर मग हा प्रश्न नुसतं ए जर उत्तर पाहिजे तर मग कदाचित कॅन्सल होईल नंतर. सो ए आणि डी पाहिजे.
Where do you want to go now? इथं आपल्याला इनडायरेक्ट नरेशन करायचंय. So he ask me where I wanted to go then. So नाऊचं then व्हायला पाहिजे. सो then असलेली वाक्य then, then आणि then तीन ठिकाणी आहेत. तिसऱ्या वाक्यामध्ये बघा, he ask whether I wanted to go now. वेदरमध्ये कधी येईल वेदर? येस नो टाईपचा क्वेश्चन असेल, येस नो. ओके, सो तेव्हा आपण वेदरचा वापर करतो. इथं हा येस नो टाईपचा क्वेश्चन नाही आहे. सो त्यामुळे तुमच्या उत्तरामध्ये सी असणार नाही, त्यामुळे सी वाला ऑप्शन गेला, ऑल ऑफ दिस गेलेला आहे. आणि पहिला जो क्वेश्चन आहे म्हणजे पहिलं जे आहे he ask I, so as it is आयला आय ठेवलेला आहे, त्यामुळे तो पण येणार नाही, त्यामुळे ए पण गेला आणि तुमचा सी पण गेला, ऑल ऑफ दिस पण गेला, म्हणजे उत्तर राहिले बी आणि डी आणि तीच दोन त्याची उत्तरं अचूक आहेत. पुढे आहे prevention is better than cure आणि इथे तुम्हाला सुपरलेटिव्ह डिग्री करायची आहे. एकदम सिंपल आहे, बेस्ट दिलेला शब्द एकच आहे, बाकी बेटर दिलाय, ॲज दिलाय, बेटर दिलाय, सो ते कम्पॅरेटिव्ह आहे, ॲज म्हणजे पॉझिटिव्ह आहे. सो बेस्ट असलेला एकच पर्याय only C. To grease the palm, bribe घेणं आहे, लाचखोरी करणं आहे, सो ओनली सी. सिंपल आहेत, एकदम सिंपल शब्द दिलेत, एकदम सिंपल शब्द. Climb down, act of admitting that you were wrong, म्हणजे एखादी गोष्ट ॲडमिट करणं किंवा आपलं ओपिनियन पुन्हा बदलून पूर्ववत करणं, ह्याला आपण क्लाइम्ब डाऊन म्हणतो. पुढचा आहे the salt of the earth. Okay, so the salt of the earth म्हणजे काय की जे चांगली लोकं आहेत तर त्यांना आपण सॉल्ट ऑफ the earth म्हणतो, ऑनेस्ट लोकं, चांगली लोकं असं. सो याच्यात सॉल्ट ऑफ the earth असलेले असे दोन सेंटेन्सेस येतात, कारण पहिला जो माणूस आहे बघा तो ॲरोगंट बिझनेसमॅन आहे. सो तो ॲरोगंट बिझनेसमॅन असेल तर तो ऑनेस्ट किंवा चांगला गुडमध्ये येणार नाही. सो तुमच्या याच्यातून ए गेला, ए गेला आणि ऑल ऑफ दिस मधून पण ए गेला, तर डायरेक्ट तुम्हाला उत्तर मिळतं बी आणि सी. ओके, आणि चौथा जो आहे तर तो लबाड माणूस असा त्याचा अर्थ येतो कॉन आर्टिस्टचा, त्यामुळे तो येणार नाही. पुढचा आहे which of the following sentences indicate the subjunctive mood. आता याच्यात मी हे बी आणि सी उत्तर दिलेलं आहे माझ्या जेवढं मला समजतंय त्याच्यानुसार, आणि किंवा कारण रन टू the shop जे आहे तर ते इम्पेरेटिव्ह असायला पाहिजे. सो तुमचा डी जाईल इथून आणि इथून डी जाईल. जर पहिला बघितला if he really making things difficult, so तो खरंच त्या गोष्टी डिफिकल्ट बनवत आहे का, अवघड बनवत आहे का तो, सो ते पण याच्यात येणार नाही, सबजंक्टिव्ह मूडमध्ये येणार नाही. त्यामुळे मी ए आणि डी काढून टाकला तर बी आणि सी उत्तर राहते, कारण फक्त बी किंवा फक्त सी असं उत्तर नाही आहे इथे. सो त्यामुळे बी आणि सी असं आयोग त्याचं उत्तर देईल. त्यानंतर पुढचा आहे ईच. ईच काय असतो तर ईच आपला डिस्ट्रीब्युटिव्ह असतो, बरोबर, डिस्ट्रीब्युटिव्ह असतो. त्यामुळे उत्तर काय असायला पाहिजे तुमचं, उत्तर काय असायला पाहिजे, डिस्ट्रीब्युटिव्ह असायला पाहिजे, ओनली सी असायला पाहिजे. पुढे डेव्हलपला सफिक्स कोणते लागतात तर डेव्हलपमेंट एक येऊ शकतो आणि डेव्हलपिंग पण येऊ शकतो. सो त्यामुळे मेंट आणि इंग, सो सी आणि डी, सो ऑप्शन क्रमांक एक यायला पाहिजे याचं. हां, एक यायला पाहिजे. पुढे आहे which of the following words are opposite to the meaning. So reluctant म्हणजे काय आहे, तो ॲवर्स आहे किंवा तो हेजिटेट आहे, तो बोलायचं नाही आहे त्याला जास्त. सो तो जास्त राखीव आहे, रिलक्टंट आहे किंवा तो नाकारतोय बऱ्याचशा गोष्टी. सो त्यामुळे त्याला काय येऊ शकतो, एक तर एन एन्थुझियास्टिक येईल आणि कीन. सो कारण तिथं सी पण फक्त सी नाही आहे इथं आणि त्यामुळे मग सी पण येईल आणि की डी पण येईल, सो कीन पण येईल त्याला. सो त्यामुळे सी आणि डी त्याचं उत्तर दिलंय मी इथे. ओके, पुढे our school beat rivals easily. So beat म्हणजे हरवणे त्यांना, ठीक आहे. सो बीट म्हणजे हरवणे आहे, फक्त ए कुठे आहे, ऑप्शन क्रमांक तीन. पुढे आहे अलायनेटेड. सो अलायनेटेड म्हणजे काय की ती तिचं काय म्हणतो आपण, एखाद्या व्यक्तीचं मत आहे तर त्याच्या अलायनेट करणं म्हणजे काय की ते टर्न करणं किंवा त्याच्या बाजूने मोडणं असं. So her constant criticis criticism began to alienate her friends and family. आणि अलायनेटची स्पेलिंग इथे विचारले, which one is A one is correct. हां, हिअर एक जी आहे एक मधलं ती ए मधली जी स्पेलिंग आहे अलायनेटची ती बरोबर आहे. पुढे आहे ॲड्युलेटचा सिनॉनिम विचारलेला आहे तुम्हाला इथे. तर ॲल्यु ॲड्युलेट जो शब्द आहे म्हणजे की एखाद्याची स्तुती करणं, पण मग बाकी जर सगळे शब्द बघितले, निग्लेक्ट असेल, अपोज असेल, डिराईड असेल, तर हा जो डिराईड आहे त्याचा हा डिसडेन जो आहे हा सिनॉनिम आहे. सो ॲड्युलेट म्हणजे फ्लॅटर पण असेल, पण आता इथं क्लोजेस्ट मिनिंग विचारलाय म्हणजे एक्झॅक्ट मिनिंग आहे का त्याचा, तो नाही. पण फ्लॅटरर म्हणजे कोण आहे रे, जो की एखाद्याची चापलुसी करतो किंवा त्याच्या जास्तच काय म्हणतात त्याची खुशामत जास्त करतो, तो तो फ्लॅटरर. सो इथं फ्लॅटर दिलेला आहे, ठीक आहे. सो फ्लॅटर आहे, ॲड्युलेटला उत्तर असायला पाहिजे. I wish my brother had been here, ही काय असेल तुमची, ही तुमची एक हायपोथेटिकल सिच्युएशन असेल, ओनली बी असेल. I seldom, I always, I never हे काय असतात, ॲडवर्ब ऑफ फ्रिक्वेन्सी असतात. म्हणजे I seldom कधी कधी, I always नेहमीच, आणि नेव्हर म्हणजे कधीच नाही. सो हे काय आहेत तुमचे ॲडवर्ब ऑफ काय आहेत, फ्रिक्वेन्सी आहे, ठीक आहे. हां, ॲडवर्ब ऑफ फ्रिक्वेन्सीच यायला पाहिजे. जरी ॲडवर्ब ऑफ ड्युरेशन तुम्हाला वाटत असेल तरी पण उत्तर आयोग ॲडवर्ब ऑफ फ्रिक्वेन्सी देणं योग्य आहे. सो ॲडवर्ब ऑफ फ्रिक्वेन्सी यायला पाहिजे. This is my book, so बुकच्या आधी आलेलं आहे, सो त्यामुळे ॲडजेक्टिव्ह होईल, आणि माय म्हटलंय म्हणून पझेसिव्ह आहे, सो पझेसिव्ह ॲडजेक्टिव्ह, आणि this book is mine, so तो काय येईल, पझेसिव्ह प्रोनाऊन येईल. सो उत्तर असेल option C, only C, sorry only C, हां ऑप्शन दोन. पुढे इथं हा पी वाय क्यू आहे, the cost नाही, the cost of all necessities, बरोबर ना, हॅज गॉन अप, हे ऐकलेलं आहे आपण. The cost of all necessaries हॅज गॉन अप की have gone up, the cost of असं असायला पाहिजे. त्यामुळे माझ्या मते तरी ए मध्येच तो एरर जो आहे तर तो ए मध्ये एरर आला पाहिजे. ठीक आहे, कारण तो कॉस्टच आयोगाने चुकीचा दिलेला आहे आणि हा एक पी वाय क्यू आहे, भरपूर वेळा विचारलेला. सो त्यामुळे the cost of all necessaries, हां, सो त्यामुळे ए मध्ये एरर येईल तुमच्या. टू कूल वन्स हिल म्हणजे काय म्हणतो, थांबूनच राहणं एखाद्यासाठी. So wait or kept, be waiting, be kept waiting. So थांबूनच राहा. ऑप्शन क्रमांक चार. टर्न the corner माहिती आहे, चेंज the position आहे. सगळे पहिले जे स्पेलिंग्ज आहेत या करेक्ट आहेत. त्यानंतर लीड आणि लीड, पहिला लीड म्हणजे मेटल, दुसरा लीड म्हणजे डॉग्स लीड असं म्हटलेलं आहे. सो ह्या ज्या लीड लीड आहे ह्याला आपण काय म्हणतो, ह्याला आपण होमोनिम्स म्हणतो. होमोनिम्स म्हणजे काय की स्पेलिंग समान आहेत मात्र त्यांचे अर्थ जे आहेत हे अर्थ वेगळे आहेत, त्याला आपण होमोनिम्स असं म्हणतो. ठीक आहे, आता हा पॉलिसेमी जो विचारलाय की ना तिसरा, तर तो पुढे विचारलाय आयोगाने, तिथे आपण त्याचं बघू. The plant growing in desert can thrive without water. So to thrive म्हणजे काय, थ्राईव्ह म्हणजे सर्वाईव्ह करून जाणं. सो थ्राईव्ह म्हणजे सर्वाईव्ह करून जाणं आहे. सकंब त्या मागाच्या वरच्या ह्याच्यातला विचारला पॅसेजमधला, पेरिश माहिती आहे तुम्हाला. इथे एक तर विशियस आहे, कॉन्सायन्स आहे, अमाऊंट आहे, पॅनिसी आहे. सो इथं ही जी पॅनिसी आहे ही पॅनिसी चुकीची यायला पाहिजे स्पेलिंग, कारण विशियस पण बरोबरच आहे आणि कॉन्सायन्स पण बरोबर आहे. अमाऊंट तर आपल्याला माहिती आहे बरोबरच आहे ती स्पेलिंग. सो इथं पॅनिसी आहे ही रॉंग स्पेलिंग यायला पाहिजे, अदरवाईज मग तो प्रश्न हॅश होईल. The correct passive voice पाहिजे. People have been people have seen wolves in the street. So कसं येईल, wolves have been seen in the street by the peoples किंवा बाय the people आहे नुसतं. सो बाय the people, peoples नाही होणार, पीपलच राहील तो. So wolves have been seen in the street by the people, त्याचा passive voice. Identify the compound sentence आहे. सो सोने तुमचं कंपाऊंड सेंटेन्स असतं माहिती आहे तुम्हाला. सो पहिलं आणि चौथं जे आहे हे सिम्पल सेंटेन्स आहेत. अल्दोने वापरलेलं तुमचं मिक्स म्हणजे कॉम्प्लेक्स सेंटेन्स आहे आणि दुसरं जे आहे तुमचं हे कंपाऊंड सेंटेन्स आहे. पुढे what does ubiquitous mean, जे मी आता म्हणाले की मी दोन तीन लेक्चर्स घेतलेत यूट्यूबला, अर्ध्या अर्ध्या तासाचे तीनच लेक्चर, त्याच्यातला हा शब्द उबिक्युटस जो की सगळ्या ठिकाणी प्रेझेंट असतो आणि आत्ताचाच एक मागचाच तो पी वाय क्यू आहे, त्यामुळे उबिक्युटस जो सगळीकडे प्रेझेंट आहे तिथे आयोगाने जनरल पण दिला होता त्याचा शब्द, तुम्हाला माहिती आहे आपण घेतला होता त्याचा शब्द जनरल, आणि जो सगळीकडे प्रेझेंट आहे सो ओमनी प्रेझेंट पण त्याला येऊ शकतो. सो बिंग प्रेझेंट एव्हरीवेअर हा शब्द मी घेतलेला होता त्या याच्यात यूट्यूबच्या परवा तेरवाच्याच व्हिडिओमध्ये. नंतर पॉलिसेमी, हा आता इथे पॉलिसेमी आलाय. पॉलिसेमी म्हणजे काय, the same word with different meanings.
सो हा पॉलिसेमी आहे. सेम स्पेलिंग पण तुमच्या सेमच आहे तिथे. मग त्याचा वरचा पॉलिसेमी येईल का बघूया आयोग काय देतं. इथं आपण आता पॉलिसेमी आणि होमोनिम्स, सो इथे होमोनिम्स तर म्हटलेलंच आहे आपण, पण याला आपण पॉलिसेमी देऊया आयोगाच्या याच्यानुसार. जर आयोगाने त्याला नवीन आयोगाला जर एखादी गोष्ट सापडली आहे, सो आयोग त्याच्यावर दोन तीन प्रश्न टाकणं अपेक्षित आहे. सो मी इथे ओनली सी करते, याला चेंज करते because the same thing इथं पण सेम आहे आणि तिथं स्पेलिंग पण सेम आहेत दोघांच्या पण. बघा लीड आणि लीड दोन्ही स्पेलिंग सेम आहेत, एक्झॅक्ट लीड आणि लीड, फक्त मिनिंग वेगळे आहेत. सेम here पॉलिसेमी एक बँक आहे, बँक म्हणजे आपली बँक आणि रिव्हरची बँक म्हणजे रिव्हर नदीचा काठ किंवा नदीचा तट, सो तिला पण आपण रिव्हर बँक म्हणतो. So same spelling bank bank but the different two meanings. So त्यामुळे पॉलिसेमी म्हणून इथं मी बी करेक्ट दिला. सो इथं बी करेक्ट आणि तो पण सेमच, आता ही दोन्ही उत्तरं येणार. पुढे आहे डिसइन्फेक्ट. सो तुमचा डिसइन्फेक्टंट असतो. इथं तुम्हाला लक्षात ठेवा की नाऊन फॉर्म बनवायचा आहे. So disinfectant, okay. So disinfectant म्हणजे एखादी वस्तू की जी आपण फिनाईल वगैरे जे आपण डिसइन्फेक्टंट म्हणून वापरतो, सो डिसइन्फेक्टंट असायला पाहिजे तो. सो त्यामुळे ओनली डी येईल त्याचं उत्तर. पुढे आहे करेक्ट यूज ऑफ प्रेपोजिशन म्हटलंय. सो इन्सिस्टेड ऑन, आयोगाने विचारलेलं आहे ऑलरेडी, इन्सिस्ट ऑन करतो आपण. So insisted on leaving immediately, so only C असायला पाहिजे. पुढे पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स कुठे आहे विचारलाय. So had been working at the office for five years when I got the promotion. काय आहे तुमचा past perfect continuous. For the summer, आता इथे या प्रश्नात फक्त मला एक कन्फ्युजन आहे की हा जो फॉर the समर आहे तर एकतर अक्रॉस the समर असायला पाहिजे, we camp there for the summer म्हणजे पूर्ण समरसाठी आम्ही तिथेच कॅम्प लावलेला होता, or all through the summer किंवा पूर्ण समरसाठी. इथे तुम्हाला बी आणि डी असलेला असा काही ऑप्शन नाही आहे इथे. सो त्यामुळे एकतर आयोग डी देईल किंवा एकतर आयोग बी देईल, पण माझ्या मते अक्रॉस the समर किंवा ऑल थ्रू समर पण येऊ शकते, दोन्ही पण मला वाटते त्याची उत्तरं, पण चान्स आहे की बी उत्तर देण्याचा. ठीक आहे, कारण अप्रोचनुसार जर बघितलं तर बीची जागा जी आहे तर ती ऑलरेडी आयोगाने चेंज केलेली आहे आणि त्या अप्रोचनुसार बघितलं तर ओनली बी यायला पाहिजे. ठीक आहे, ते त्याच्यानुसार बरीचशी उत्तरं आहेत त्याच्यात. त्यानंतर the inspector inspected the school, एक सिम्पल सेंटेन्स आहे, इंडिकेटिव्ह सेंटेन्स आहे तुमचं, सो त्यामुळे ते ओनली सी येईल. त्यानंतर पुढचं बघा, हां आता याच्यात बघा करेक्ट पंक्च्युएशन म्हटलेलं आहे, तुम्हाला माझ्या डोक्याच्या मागे जात आहे का? Okay, so the captain said to the player म्हटलंय. सो जर प्ले वेल तो म्हणतोय त्यांना की चांगलं खेळा हा, प्ले वेल. सो जर तो म्हणतोय म्हणजे डबल इन्व्हर्टेड कॉमातच असायला पाहिजे त्याचं सेंटेन्स आणि त्याच्यानुसार फक्त एकच येतंय. पण जे पुढचं आहे and shoot shoot the goal, हां, सो प्ले वेल The captain said to the players and shoot the goal. मग हे पण त्याच्याच तोंडचं वाक्य असेल आणि मग म्हणून ओनली ए असं बरोबर यायला पाहिजे. सो ओनली ए याचं यायला पाहिजे. आणि जर याच्यामध्ये जर बघितलं तर मिनिमम किती मार्कांपर्यंत पेपर वनचा स्कोअर असायला पाहिजे मुलांचा, हा फक्त एक अंदाज आहे की किती मार्कांपर्यंत पेपर वनचे स्कोअर असतील. सो आपण याच्यातले जर सिम्पल सिम्पल क्वेश्चन्स आयडेंटिफाय केले, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, हा जाऊ दे, हा पण जाऊ दे, अठरा, एकोणीस, वीस, वीस, हा पण जाऊ दे, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, कारण तिथे बेस्टवरनंच लगेच कळतं, चोवीस, त्यानंतर पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, हां बत्तीस आणि पॅसेजचे तीन पकडूया, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, पस्तीस म्हणजे पॅसेजचे तीनच पकडलेत मी, पस्तीस, त्यानंतर हा छत्तीस, हा सोडून टाकूया, सदतीस, अडतीस आणि एकोणचाळीस. म्हणजे निगेटिव्ह जर पकडले तर मग अडतीस वगैरे स्कोर यायला यायला पाहिजे खूप चांगला, ज्यांनी अभ्यास केलाय. सो ऑल अराउंड जर मी मराठी आणि इंग्लिश असे दोन्हीही पेपर आत्ता घेतलेले आहेत आणि या दोन्ही पेपरच्या याच्या अंदाजानुसार जर आपण बघितलं तर मराठीचा पेपर अतिशय जास्त सोपा आहे. पॅसेजची उत्तरंसुद्धा सापडतात थोडं थोडं खाली पॅसेज वाचत गेलो तर. आणि मराठीच्या पेपरमध्ये चाळीस मार्क यायला काहीच हरकत नाही आहे आजच्या पेपरमध्ये. सो मिनिमम इकडे चाळीस आणि इकडे मी मायनस करून म्हणते की तेहतीस वगैरे किंवा चा पस्तीस पकडूया. So seventy five is the minimum score you should have. तरच मग आपल्याला पुढच्या सगळ्या गोष्टी आणि मग पुढचा पेपर कसाही असेल जी एस टूचा, पण इथं तुम्हाला मिनिमम सेवन्टी फाय प्लसच तुमचा स्कोअर जो आहे हा असायला पाहिजे. इथं not doubt की मुलं पंच्याऐंशीपर्यंत आरामात पंच्याऐंशीपर्यंतच गेलेलीच असणार आणि मुलं जाणार शंभर टक्के जाणार जर ते पाच सहा खालचे प्रश्न जर सॉल्व आपण जर सोडून दिले तर. पण ज्याचा पी वाय क्यूचा अभ्यास आहे आणि बाकी सगळ्या गोष्टी ज्यांना प्रॉपर जमतात, ज्यांनी खूप जास्त पी वाय क्यूंची रिव्हिजन केलेली असेल तर हा तुमचा जनरल स्कोअर असेल seventy five to eighty five. याच्यामध्ये मुलं भरपूर सारी असतील आणि काही डायमंड असतात की जे मग नव्वद ब्याण्णव वरती वगैरे सुद्धा पोहोचणारे, कारण याच्यामध्ये चाळीसच्या वरती तर हमखास मुलं जाणारच आहेत मराठीच्या पेपरमध्ये. आणि इथे पस्तीस, आपण तर अडतीस पकडला की तुमचे करेक्ट यायला पाहिजेत जेवढे जे मिनिमम तुमचे हे आहेत ते. सो सेवन्टी फायपर्यंत तो मिनिमम तुमचा स्कोअर, किंवा मग एक अजून हे केलं तर सत्तरच्या खाली जर स्कोर आला मग आपलं काही खरं नाही. आणि हे ज्या सगळ्या ह्या ज्या गोष्टी वाढत चाललेल्या आहेत की आपण म्हणतो की ऐंशी तर सगळ्यांनाच आलेत, म्हणजे हा असा पेपर होईल की ऐंशी तर सगळ्यांनाच आलेत याच्यामध्ये. तर मग हे अशा गोष्टी यासाठी होतात कारण मुलांचा अभ्यास वाढलेला आहे, मुलांना माहिती आहे की एक्झॅक्ट त्यांना करायचं काय आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पी वाय क्यू, आणि पी वाय क्यू हेच नेहमी तुम्हाला सर्वाईव्ह करायला मदत करतात, पोस्ट काढायला मदत करतात, प्रिलियम्स पास करायला मदत करतात, मेन्स पास करायला मदत करतात, तुमच्या पोस्टपर्यंत पोहोचायला मदत करतात. आणि त्यामुळे आपल्या ॲपवरती आपण नऊ नोव्हेंबरच्या परीक्षेसाठीची गट ब पूर्व परीक्षेसाठी आयोगाच्या आत्तापर्यंत झालेल्या जवळजवळ तेवीस प्रश्नपत्रिकांचं डिटेल अनालिसिस घेतलेलं आहे. जर शंभर मार्कांचा विचार केला तर पन्नास मार्क त्याच्या बाहेर जाणारच नाहीत, फक्त जी एसचा विचार केला तरी सुद्धा. फक्त जी एसचे पन्नास प्रश्न जे आहेत हे डायरेक्ट आणि इनडायरेक्ट हे पी वाय क्यू बेस याच्यातूनच येणार, इतकी मी तुम्हाला खात्री देऊ शकते, कारण त्याच्यात इतकं जास्त डिटेलमध्ये आपण प्रत्येक अनालिसिस घेतलेलं आहे आणि त्याच्याच ऑन the whole आजूबाजूला सगळे प्रश्न फिरत असतात, कारण इतके दिवस झालेले आहेत याच सिलेबसवर प्रश्न येत असतात, सो येत असतात. सो आता राहिलंय काय विचारायला, सो ह्याच याच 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 गोष्टींवर सारखे प्रश्न येतात. कारण तुम्ही आता बघितलं की वाक्यांचे प्रकार असतील, अंशाभ्यस्त शब्द असतील, काही याच्यातली उत्तरं शंभर टक्के माझी चुकू शकतात, दोन चार उत्तरं माझी चुकू शकतात, मी हा फक्त माझा एक अंदाज आहे, सो त्यामुळे दोन चार उत्तरं चुकणं स्वाभाविक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की पी वाय क्यू करा, तुम्ही कोणतीही परीक्षा देत असाल पी वाय क्यू करा, आणि पी वाय क्यू शिवाय गत्यंतर नाही जर पोस्ट काढायची असेल तर. येणारी राज्यसेवा असेल तुमची तर राज्यसेवा पी वाय क्यू अनालिसिस आपल्या ॲपवरती आहे, त्याची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये आहे. कंबाईन पूर्व परीक्षेसाठी सुद्धा आपली पी वाय क्यू अनालिसिसची बॅच आहे, त्याची माहिती सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये आहे, सो नक्की चेकआउट करा. ठीक आहे, थांबूया आपण इथे.